भाजपा पराभवाने खचून न जाता जोमाने कामाला लागणार. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं, ज्यामध्ये भिवंडी लोकसभेचा समावेश असून दोन वेळा प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा या निवडणुकीत पराभव झाला. त्या पराभवाचं कारण मानसा करण्यासाठी पक्षाचे नेते माजी खासदार गोपाळ शेट्टी व प्रदेश उपाध्यक्ष जयप्रकाश ठाकूर यांनी नुकताच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी कोर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन या पराभवाचं चिंतन केलं. भाजपा कधीही पराभवाने खचून जात नाही, परंतु विरोधकांनी जाती धर्माच्या संविधानाच्या नावाने जे नरेटिव्ह लोकांच्या मनावर बिंबवलं होतं त्यास मतदारांनी अंगीकारल्यानं भाजपाचा पराभव झाला. भिवंडी लोकसभेत प- भाजपाचा पराभव थोड्या मताधिकाने झाला, पण पराभव हा पराभव असतो, त्यामध्ये खचून न जाता पुन्हा नव्याने तयारी करणं गरजेचं आहे. या बैठकीत त्याच मुद्द्यांवर पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा केली असून भविष्यात नक्कीच भाजपा पुन्हा नव्याने उभारी घेईल असा विश्वास माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी बोलून दाखवलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आणि जो पराजय झाला तो का फार मोठा पराजय झाला नाही. पराजयाचा कारण संपूर्ण देशामध्ये जे काय समीकरण चाललं त्याचा परिणाम ह्या मतदारसंघात देखील झालेला आहे आणि खूप कमी मतांनी इकडचा पराभव झाला. परंतु शेवटी पराभव हा पराभव असतो आणि त्याच्यातून पुन्हा बाहेर येऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी कशी होईल ह्या बाबतीत चर्चाही झाली आणि पुढे आम्ही विचार देखील करणार आहोत. नाही, हे फक्त भिवंडीतच झालेलं नसून खूप ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा पहिल्यापासूनचा जो प्रयत्न, पक्ष स्थापना झाला त्यापासूनच या राष्ट्राची आत्मा जी आहे, या देशातले बहुसंख्यक लोक त्यांच्या बाबतीत ज्या अवहेलना होत होत्या त्या अवहेलनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षात केलं. परंतु असं असतानाही पुन्हा काही असे विचाराचे लोक लोकांनी अपप्रचार करून जे मोठा विजयी होणार होता मोदीजींचा ते न होता त्याच्यामध्ये थोडा परिणाम कसा करू शकतो त्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलं आणि काही प्रमाणात त्यांना यशही आलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टीतून पुन्हा एकदा बाहेर येऊन आपल्या विचाराच्या लोकांना राष्ट्रहितासाठी, पक्षहितासाठी कसं जोडून घेता येईल त्यासाठी नक्कीच भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आम्ही मिळून येणाऱ्या काळामध्ये काम करू.